जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोझे रेठरे धरण येथे देवेंद्र फडणवीस केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या देवेंद्र फडणवीस केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला व सेमीला नेमका काय प्रकार घडला, नक्की निकाल कोणाला दिला ते बघा. तर मित्रांनो, आजच्या या मोझे रेठरे धरण मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या होत्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नानांच्या तेजाची व सुंदर बॉसची गाडी ही सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमधून लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमध्ये घरणिकीचा राजा व एम एम नानांचा राजा यांची गाडी देखील लागली होती. त्यामुळे या सेमी क्रमांक पाचमध्ये लढत पाहायला मिळणार होती. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली आणि या लढतीमध्ये नक्की निकाल कोणाला दिला आहे ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.
सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बुध या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं विठ्ठल ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला निसर्ग गार्डन कात्रज पुणे सोबत त्या मांगडे यांचा या ठिकाणी सुंदर पळाला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी अजय जाधव कलेढोण विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांची नवीन खरेदी तेजा पळाला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी फायनलला पात्र.
तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, ज्याप्रमाणे तेजाच्या व सुंदरच्या गाडीला सेमीला स्पीड पाहायला मिळालं ते पाहता तेजा व सुंदर बॉस आजच्या या रेठरे धरण मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी होतील का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.